गणपती, गजपती, भूपती, वक्रतुंड अनेक नावांनी गणेश गणेशाला आपण पाहिलं तर ओळखलं जातं आणि सध्या महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर गणेशोत्सवाची धूम आपल्याला पाहायला मिळते. याच दिनाचे औचित्य साधत आज आपण आलो आहोत समाजसेवक तसेच शिवसेना उपशहर प्रमुख जगदीश कुडेकर यांच्या घरी. कशा प्रकारे वातावरण आहे, तरुणांना काय संदेश देणार आणि एकंदरीतच धमाल मस्ती काय असते याच विषयी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जगदीशभाई कुडेकर असणार आहे. दादा, गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काय सांगाल गणेशोत्सवाबद्दल? आपल्या घरी देखील बाप्पांचं आगमन झालंय, किती दिवसांचे बाप्पा असणार आहे आणि एकंदरीतच कशा प्रकारे वातावरण घरामध्ये आहे?
सर्वप्रथम तर सगळ्यांनाच गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुसरा विषय, आता तुम्ही गणपतीबद्दल म्हणजे माझ्याकडे शब्दच अपुरे आहेत, मी किती बोलावं गणपतीवर, कारण अं, आज जवळजवळ पन्नास वर्षाच्या वर झालेले आहेत आमच्या घरात गणपती बसतो. वडिलोपार्जित म्हणजे वडिलांपासून ही आमच्याकडे अं, चालत आलेली रीत आहे. आणि दुसरा विषय, आमचा गणपती दहा दिवसाचा असतो. आज नेमकी सत्यनारायणाची पूजा आहे आणि तुम्ही आलेले आहात, तर ते एक मनाला समाधान आहे का चला आज सत्यनारायणाच्या दिवशीच तुम्ही लोक आले. आणि दुसरा विषय, गणपती येणार म्हणून जी उत्सुकता असते ती शब्दात सांगू तरी ती कमीच आहे, कारण महिनाभर आधीपासूनच सगळी तयारी चालू असते की आपल्याला घराचं कलर काम म्हणा किंवा अं, आपली मखर म्हणा, गणपती कसा असावा, परत अं, मखर कुठल्या पद्धतीत आपण सजवावी, म्हणजे जेवढं करावं तेवढं कमी आहे. कारण आपण जेवढं करतो आपल्याला वाटतं का नाही कमी आहे, कुठेतरी अजून करत राहावं करत राहावं, म्हणजे हा एक उत्साह वेगळा असतो. आणि त्या व्यतिरिक्त आता नातेवाईक येतात, मित्रमंडळी येते, घरातलं वातावरण पूर्णपणे प्रसन्न राहतं. म्हणजे कुठेतरी एक मनाला समाधान लाभतं का बाबा या गणपतीच्या निमित्ताने का होईना पण आपली जेवढी मित्रमंडळी आहे ती एकदा का होईना आपल्या घरी येऊन जाते आणि आपण त्यांचा पाहुणचार करतो, ते एक आपल्याला समाधान लाभतं.
नक्कीच. अ, वर्षभरापासून लहान मुलं असेल किंवा प्रत्येक जण बाप्पाची आपल्या आगमनाची वाट पाहत असतो. अ, एकंदरीतच सगळ्यात महत्वाचा असतो तो म्हणजे देखावा, की दरवर्षीप्रमाणे तुम्ही यावर्षी देखील लालबागची प्रतिकृती साकारली कशा प्रकारे? कारण दिसायला तर ते दहा दिवस दिसतात, परंतु त्याच्या मागची मेहनत जी असते ती महिना दोन महिन्यापासूनच सुरू होते.
बरोबर.
एकंदरीतच तयारी कशा प्रकारे असते आणि काय सांगाल यावर्षी काय तुम्ही देखावा साकारलाय?
अं, यावर्षी देखावा म्हणजे साध्या सुध्या पद्धतीचाच साकारला आम्ही. दरवर्षी मी डेकोरेटर मंडळी बघतो कुठली तरी आणि त्यांना कॉन्ट्रॅक्ट देतो, पण यावर्षी असं ठरवलं का आपल्यापैकीच आपल्या मुलांनी किंवा मित्रांनी आपण मिळून बनवू. तर अं, जास्त दिवस नाही, आम्हाला चार दिवसच लागले ही मखर बनवायला. पण आपल्या माझा आमच्याच मधला एक मुलगा आहे, त्यांनी ही मखर साकारली आहे. त्यांनी आणि एक साथीदार आहे त्याला, त्यांनी साकारली आहे.
लहानपणीच्या अनेक अशा आठवणी असतात, त्यातच आपण जेव्हा तरुण वयामध्ये असतो मग तेव्हा मित्रमंडळामध्ये सगळ्यात मोठी जबाबदारी असते ती म्हणजे वर्गणी गोळा करायची. तर असा एखादा किस्सा की तुम्ही ज्या ठिकाणी वर्गणी मागायला गेलात आणि महिला स्पेशली पाहिल्या ज्या काकू असतात त्या बार्गेनिंग करतात की ह्या वर्षी इतकी वर्गणी का, तर एखादा असा प्रसंग जो तुम्हाला आजच्या या माध्यमातून सांगू इच्छिता?
अं, असा प्रसंग तर कधी आमच्याबरोबर घडला नाही, कारण अं, आम्ही लहानपणापासूनच सार्वजनिक गणपती असो तर आम्ही नेहमी म्हणजे ज्या एरियात राहायचो तर तिथे असे म्हणजे लोक आम्हाला ओळखतात का आम्ही त्याचा कधी दुरुपयोग केलेला नाहीये त्या वर्गणीचा.
बरोबर.
त्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा गेलो तर अं, वर्गणी दरवर्षी वाढतच गेली, कधी कमी झालेली नाही. त्यामुळे असा कुठला किस्सा नाहीये.
लहानपणीची आठवण गणेशोत्सवाच्या किंवा बाप्पांकडे एखादं मागे मागणं मागितलंय आणि ते पूर्ण झालंय अशी एखादी आठवण?
अं, अशा तर खूप साऱ्या आठवणी आहेत आणि मागण्या पण खूप काही आहेत, जेवढ्या सांगावं तेवढ्या कमी आहेत, कारण बाप्पांनी दरवर्षी काही ना काही जास्त दिलेलंच आहे मला. अं, सर्वात महत्वाचं म्हणजे प्रत्येकाच्या नाही का मिडल क्लास लोक जो म्हणजे माणूस असतो तो विचार करत असतो का आपलं घर व्हावं, तर बाप्पांनी या दोन वर्षात मला दोन घरं दिली. बाप्पांनी मला खूप चांगल्या प्रकारे म्हणजे या बाबतीत जास्तच दिला, अपेक्षेपेक्षा जास्तच दिला.
म्हणजे जास्तच दिलं. बरोबर. सध्या गणेशोत्सव आपण पाहिला तर एक ट्रेंड पाहायला मिळते, उत्सव कमी आणि एक इव्हेंट पाहायला मिळतो. त्यातच तरुणाईचं आपण पाहिली तर माझा बाप्पा मोठा किंवा माझा बाप्पा नवसाचा असं एक कॉम्पिटिशनच आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही देखील युथ आहात, तरुणांना काय संदेश द्याल की लोकमान्य टिळकांनी जेव्हा गणेशोत्सव साजरा केला होता लोक एकत्र यावी एक सामाजिक संदेश त्यांनी दिला होता, परंतु सध्या चित्र थोडंसं काहीतरी वेगळं पाहायला मिळतंय. मग त्याच्यात डॉल्बी असतील किंवा ढोल ताशे असतील याच्यात कॉम्पिटिशन पाहायला मिळतं, माझी डॉल्बी मोठी. मग या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल की टिळकांचा नेमका उद्देश काय होता आणि आपण तरुणाई म्हणून कुठे चाललोय?
अं, तुम्ही म्हणालात ती गोष्ट शंभर टक्के खरी आहे, पण आजचं जनरेशन जे चालू आहे तर तुम्ही जसं म्हटलं का कॉम्पिटिशन चालू आहे, तर अं, मला म्हणायचं कॉम्पिटिशन करणं चुकीचं आहे. बाकी ठीक आहे, तुम्ही मनोभावे जी तुमची सेवा करता किंवा तुम्हाला वाटतं आपल्या बाप्पाचं विसर्जन अशा प्रकारे असावं तशा प्रकारे, ठीक आहे, ती गोष्ट ठीक आहे, पण एकमेकांशी कॉम्पिटिशन करण्यात काही अर्थ नाहीये. आणि त्या कॉम्पिटिशनमुळे कधी कधी वादविवाद होतात आणि अं, बाप्पा आपला राहतो बाजूला आणि आपल्या मागे भलतंच काहीतरी लागून जातं.
बरोबर,
तर लोकांना मला एवढंच सांगायचं आहे का कॉम्पिटिशन नका करू, आपल्या बाप्पाची आपण मनोभावे सेवा करा आणि आशीर्वाद घ्या बस.
नक्कीच. बाप्पा जेव्हा येतात दहा दिवस वातावरण अतिशय छान असतं, प्रसन्नमय असतं, जसं आपण इथं पाहू शकतो. नातेवाईक असतील, मित्रमंडळ असतील, सर्वांची गडबड असते, परंतु जेव्हा विसर्जनाचा दिवस येतो तेव्हा डोळे पाणावतात आणि नकळत असं वाटतं की जेव्हा आपण बोलतो की पुढच्या वर्षी लवकर या, तर हे बोलताना मन असं भावून जातं. काय भावना असते बाप्पांचं जेव्हा विसर्जन आपण करतो तेव्हा एक गणेश भक्त म्हणून?
अं, आता तुम्ही स- जायचा विषय काढला तरी थोडस भरून आल्यासारखं झालं.
मन भरून येतं.
तर म्हणजे तो एक वेगळाच अनुभव असतो का दहा वर्ष दहा म्हणजे दहा दिवस आपले गणपती बाप्पा घरी येतात, आपण त्यांची मनोभावे सेवा करतो. म्हणजे थोडक्यात आपल्या घरातलाच एक व्यक्ती आहे. म्हणजे आता कसं सांगू, म्हणजे असं आपण पूर्ण अटॅच होऊन जातो.
बरोबर.
आणि दहाव्या दिवशी जेव्हा असं बाप्पा जाणार असं जेव्हा कळतं तेव्हा ती सकाळपासूनची जी म्हणजे तो दिवसच खराब असतो.
बरोबर.
जाताना आपण ते करतो, म्हणजे ढोल ताशे म्हणा किंवा विसर्जनाला गाजावाजा म्हणा ते करतो, पण कुठेतरी विसर्जन करताना असं वाटत असतं का आपल्या घरातला एक माणूस चाललाय आणि तो गेल्यानंतरचा जो शुकशुकाट असतो घरामध्ये किंवा <laughs> जी शांतता असते तर ती खाणारी शांतता असते.
घर खाली खाली वाटतं.
म्हणजे दोन चार दिवस नंतर एकदम भकास भकास वाटतं, म्हणजे तो एक वेगळा विचित्र अनुभव असतो.
विसर्जनाच्या वेळेस पण जर आपण पाहिलं तर ट्रॅफिकची समस्या होते किंवा निर्माल्य कलेश विषयी देखील असतं, परंतु लोक जे असतात ते कचरा जे आहे ते तिथेच करतात. नागरिकांना काय आवाहन कराल, एक उपशहर प्रमुख, एक समाजसेवक म्हणून, एक गणेश भक्त म्हणून?
नागरिकांना मला एवढंच म्हणायचं आहे का विसर्जन आता तिथे आपल्या नदीवर गणेश घाट बांधलेला आहे, त्या व्यतिरिक्त साईडला तलाव कृत्रिम तलाव बांधलेला आहे.
कृत्रिम तलाव असतो.
तर मोठे गणपती असतील त्यांनी नदीतच विसर्जित करावे, पण छोटे गणपती असतील त्यांनी कृत्रिम तलावाचा वापर करावा. आणि निर्माल्य जे आहे ते निर्माल्य कलशामध्येच गेलं पाहिजे, कारण त्याच्यामुळे काय होते, नदीची नासाडी होते, पाण्याची नासाडी होते, उद्या तेच पाणी परत फिल्टर होऊन आपल्याला प्यायला लागते. तर माझं म्हणणं आहे का निर्माल्य हे निर्माल्य कलशातच गेलं पाहिजे.
बरोबर. आजच्या लुक बद्दल काय सांगाल? कारण प्रत्येक जण आतुर असतो गणेशोत्सवासाठी, आपला आराध्य दिवस असतो आणि त्यावेळी प्रत्येक जण ड्रेसिंग वगैरे एकदम झकास मारतो. आज तुमचा पण गेटअप एकदम भारी आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल, कशा प्रकारे एक ऊर्जा मिळते?
ऊर्जा तर खूप चांगल्या प्रकारे मिळत असते. म्हणजे आज सत्यनारायणाची पूजा आहे तर आपलं जी मराठी संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये पहिल्यापासूनच म्हणजे पूजा म्हणा, सत्यनारायणाची पूजा म्हणा, कुठला ट्रेडिशनल दिवस असेल तर माणूस झब्बा लेंगा म्हणजे जुने कुर्ते या प्रकारे ड्रेसिंग करतो. आणि पूजेमध्ये महत्वाचं असतं का आपला पोशाख तसा असावा, आणि नेमकी आज सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे माझा आज हा पोशाख आहे.
परिधान कसा? नक्कीच. तर हे होते जगदीश कुडेकर. खरं तर गेल्या अनेक पन्नास वर्षांपासूनची जास्त परंपरा जी आहे ती त्यांनी सहकुटुंब सहपरिवार जे आहे ती जोपासले. बाप्पाने मागण्यापेक्षा जास्तच दिले दरवर्षीप्रमाणे त्यांनी यांच्या घरी देखील यावर्षी गणेशाचं आगमन झालंय. विसर्जनावेळी मात्र डोळे पाणावतात. आपल्या घरचा जो लळा असतो, जो बाप्पांच्या विषयी प्रेम असतं, विसर्जना मात्र विसर्जनावेळी मात्र डोळे आपसुकच पाणावतात. तर आज आपण भेट दिली होती जगदीश कुडेकर यांच्या घरी. खरं तर अतिशय सुंदर आणि एकदम शोभक जे डेकोरेशन आहे ते त्यांनी यावर्षी देखील साकारलंय. लालबागची प्रतिकृती म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जातं. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.